नमस्कार. आज मकर संक्रांत म्हणजेच आपण सूर्याचा उत्तरायणामध्ये प्रदक्षिणा आपण म्हणत असतो, परंतु हे उत्तरायणाकडे वळत असताना मकर संक्रांतीच्या या शुभमुहूर्तावरती या सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर या ठिकाणी असलेल्या सर्व गोरगरीब व गरजू रुग्णांचं हे रुग्णपण जे आहे लवकरात लवकर बरं व्हावं आणि त्यांच्याही घरी आनंद, सुख, समृद्धी नांदावं या उद्देशाने यांच्या स्मरणार्थ त्यांच्या विश्वनाथ परमेश्वर घाळे यांच्या स्मरणार्थ त्यांच्या परिवाराकडून आज शिरा व उपीट याचं वाटप मोफत या ठिकाणी करण्यात आलं व अन्नदानाचे हे कार्य करून या अन्नदानामध्ये सहभागी झालेल्या घाळ्या परिवाराला मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देताना जनसेवा व जनसेवा हीच ईश्वरसेवा सोशल फाउंडेशन व मल्लिकार्जुन सेवाभावी संस्था या दोन्हीही संस्थांना अतिशय आनंद होतो आहे की या त्यांच्या वडिलांच्या या स्मरणार्थ म्हणून आज दीडशे ते दोनशे लोकांना मोफत अन्नदान करून या सेवेमध्ये ते रुजू झालेले आहेत. दररोज घाळे साहेब या ठिकाणी उपस्थित असतात, त्यांच्याकडून जे काही साध्य होईल तशा प्रकारची सेवा ते करत असतात. त्यामुळे घाळे साहेबांचं व त्यांच्या परिवाराचं या दोन्हीही संस्थांच्याकडून मनपूर्वक असं हार्दिक असं अभिनंदन व त्यांचा आभार. धन्यवाद.